आता भावाचं तू म्हणते ना, भावाचं कसं, एकदा भावाला माझ्या त्याच्या ऑफिसमधल्यानी कोण कदम म्हणून होता त्यांनी मारलं. मला आईकडे गेली तेव्हा कळलं.
हं.
माझं सटकलं, भावाला मारलं.
हं.
मी दुसऱ्या दिवशी रजा घेतली, ऑफिसमध्ये गेले त्याच्या, माहीत नव्हतं, शोधत शोधत गेले आणि तिथल्या रिसेप्शनिस्टला विचारलं, म्हटलं इथून हा रस्ता वर जायचा एकच आहे का?
हं. हं.
ती म्हणाली हो. मी म्हटलं कलबागच्या डिपार्टमेंटमध्ये अमुक नावाचा मुलगा आहे, त्याला खाली बोलवा. तर तो खाली आल्यावर त्याला मी ऑफिसच्या बाहेर धरला. म्हटलं कलबागला मारलेला तूच ना? तो घाबरला, पळाला.
हं. हां.
तर मग मी त्या रिसेप्शनिस्टला म्हटलं मी इथे बसू का ऑफिस सुटेपर्यंत?
हं.
ती म्हणाली बस. म्हटलं मला त्याला पकडायचं आहे.
हं.
साडेपाचला ऑफिस सुटल्यावर मी बघतच होती, खुर्ची अशी घेऊन बसली होती.
हं.
त्याला जाऊन बाहेर पकडला आणि त्याला बोलले, म्हटलं ज्या हाताने मारलंस ना तो हात मी त्याच्या समोरचा पाय तोडीन आणि उरलेल्या हातात देईन, कलबागला हात लावला तर. मग भावाला कळलं दुसऱ्या दिवशी मी आलेले ऑफिस. त्या दिवशी भाऊ ऑफिसमध्ये गेला नव्हता, कुठे लग्नाला गेलेला.
हं, हं.
तो माझ्यावर भडकला, कशाला गेली तू? म्हटलं तुला त्यांनी मारला का?
हं.
मग मी त्याला सोडणार का?
बरोबर.
म्हणून म्हटलं मी गेले होते.
हं.
म्हणजे अशी सटकू आहे मी. सटकू म्हणण्यापेक्षा माझ्या भावाला केलं.
बरं.
माझा भाऊ तुला तर काय करत नाही ना, मग तू काय केलं?
बरोबर. हं, हं, हं.
म्हणून मी त्याला मारायला गेले.
हं, हं. लहानपणी कशा होतात तुम्ही? म्हणजे बा- बाबांचे वगैरे फटके खाल्लेत किंवा मार खाल्लाय?
पप्पा, आमचे पप्पांनी नुसती झाडू मारायला घेतली ना, चौघजण चार कोपऱ्यात असायचे आणि मी मोठी असल्यामुळे भावंडांना मारताना मी मध्ये, आणि मग त्यामुळे पप्पा मला मारायचे, ती भावंड पाठी असायची आणि मी पुढे म्हणून मला मारायचे.
हां. हं. <laughs>
खूप मार खाल्ला आम्ही भावंडांनी पप्पांचा. मग पप्पा काठी बघायचे नाही, धोका म्हणायचे नाही, सा झाडू नाही, काही नाही, जे हातात मिळेल त्याच्याने मारायचे.
हं, हं. <chuckles>
खूप मार खाल्लाय. माझा भाऊ होता ना, तो तर बिचारा बेशुद्धच पडायचा पप्पांनी मारलं की.
बापरे!
मग पप्पा ब्रँडी काढून अंगाला लावायचे.
<laughs> तेच आणि मला असंही आम्हाला कळलंय की तुमची सगळी पूर्ण फॅमिली खूप वेल एज्युकेटेड आहे.
हो.
हां, आणि त्याविषयी मला ऐकायला आवडेल, कारण आई शिक्षिका असल्यामुळे अ, तो ती पूर्ण हे झालेलं.
शिक्षिका. तिने कधी आम्हाला बरं नाही म्हणून घरी राहायला दिलंच नाही.
माझ्या मुलाला पण औषध देऊन शाळेत जायचं, घरी राहायचं नाही.
हम्म.
आणि अक्षर चांगलं काढणं, त्यामुळे आमच्या घरात अक्षर चांगलं सगळ्यांचंच. माझ्या मुलाला सुद्धा, तो इंग्लिश शाळेत होता, इंग्लिश मीडियममध्ये, घाणेरडं अक्षर.
हं. हां.
माझं मराठीचं पण छान आहे आणि माझं इंग्लिशचं पण छान आहे.
हं.
आमच्या घरात सगळ्यांचं अक्षर छान आहे.
हं, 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 हं.
त्या आईमुळे वाईट अक्षर काढलं की वहीची पान फाडायची. चांगलं लिहा, चांगलं लिहा, वाईट अक्षर काढायचं नाही. मास्तरीण ना.
हं. <laughs>
बाकीच्या आई वडिलांचं तसं नसतं म्हणून.
बरोबर. <chuckles> पण तुम्ही आता आम्ही जसं तुम्हाला अ, पाहतोय किंवा भूमिका तर सोडून द्या, पण प्रत्यक्ष ह्याच्यात पण तुम्ही सडेतोड असता. तुम्ही जे वाटतं ते तोंडावर बोलता.
हो, तोंडावर बोलते.
इंडस्ट्रीत यायच्या आधी असे काही शाळेमध्ये म्हणा किंवा असं काहीतरी झालंय आणि तिथेही तुम्ही तुमची ती डेअरिंग दाखवली आहे, दोन लावून दिले, असं कधी घडलंय?
अ, तस
तशाच तुम्ही होतात दमदार एकदम?
मस्तीखोर खूप होते, बडबडी होते, त्यामुळे कायम मागे, आणि उंच असल्यामुळे मागेच असायचे.
हं. हं. हं.
बुटलुंग लोक पुढे बसतात ना.
हं, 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 हं.
चौथीपर्यंत आम्ही सेवा सदन शाळेमध्ये मुली, चौथीनंतर मुलगे मुली होतो आणि चौथी झाल्यावर मुलांना काढायचे.
हां. हं.
तेव्हा सेवा सदन शाळा फक्त सातवीपर्यंत होती.
हं. हं. कुठे होती ती?
गावदेवी ग्रँट रोडला.
ओ. ग्रँट रोडला. हं.
आणि त्याच्यानंतर मी गेले शारदा सदन गिरगावात, मॅजेस्टिक सिनेमाच्या समोरच्या फुटपाथला, कोना रेस्टॉरंटच्या बाजूला.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
तिथे आपल्या सुलभा देशपांडेंची बहीण साखरदांडे, प्रेमा साखरदांडे, त्या आमच्या नववीत बाई होत्या.
हां. हां, हां.
त्यांच्याबरोबर टॅबलो केला होता शाळेत असताना.
हो, तुम्हाला डान्सची पण आवड होती असं आम्ही ऐकलंय. म्हणजे आता जर तुमच्या भूमिका पाहिल्या तर हे असं होतं यावर विश्वास कदाचित बसणार नाही. उत्तम नाचायचात पण तुम्ही.
उत्तम नाही, टॅबलो म्हणजे काय, बाहेर असं गाण्यासारखं म्हटलं जातं, म्हणजे पद्य गद्य मिश्रित असतं आणि त्याच्यावर हावभाव असतात, त्याला टॅबलो म्हणतात.
हां. हां. हं. हां. हं.
तर ते शाळेत असताना बाईंचा भाऊ बापू कामेरकर ते यायचे आणि बाई आणि कामेरकर दा भाऊनी दोघांनी मिळून आमचा टॅबलो बसवलेला.
हं. हं. ओ. हं, हं.
नंतर मी आणि बापू कामेरकरांनी एका सिरियलमध्ये, अधिकारींच्या सिरियलमध्ये काम केलं होतं.
हं, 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 हं. अधिकारी ब्रदर्स.
हां, त्यावेळेला त्यांचं खूप होतं ना, त्याच्यामध्ये काम केलं होतं.
हां. हो, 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 हो. हं. पण एवढं सगळं वेल एज्युकेटेड सगळं फॅमिली असली की असं असतं ना की मग अभिनय वगैरे ही वाटतं नाही हां. हे तुम्ही शिकलात तर मग तुम्हाला चांगलं एक नाईन टू फाईव्ह जॉब करायचा छानपैकी आणि हे असं असतं.
नाही.
मग ही कशी काय अ, वळण इकडे कसं काय वळलं सगळं?
हो, पण मला तशी आवड लहानपणापासून होती.
हं, हं, हं.
म्हणजे तुला सांगते, लता मंगेशकर, आम्ही जेव्हा इराणी बिल्डिंगमध्ये राहत होतो नाना चौकात, दोन बिल्डिंग सोडल्या की लता मंगेशकरचं घर होतं, शंकरशेठ देवळाच्या बाजूला.
हां, हां. हो? अच्छा. हां.
त्यांचं सुरेल बालकला केंद्र.
हां, हां, हां.
म्हणजे ही सगळी भावंड, त्यांची पमेरियन कुत्री.
हां. हं.
आम्ही द-, श-, देवळामध्ये खेळत असताना पळत पळत त्यांच्या इकडे जायचं, पळताना लपताना.
हां.
मग त्यांची कुत्री अंगावर आली का घाबरून परत यायचं.
हं.
आणि त्यांच्या गणपतीचे प्रोग्राम असे रस्त्यावर असायचे, देवळाच्या बाहेर.
हो.
आणि त्यांचं घर तिकडे होतं, तर या बाजूला जे उघडं होतं ओपन, तिथे असायचं.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तिथे असायचं.
हं.
समोर ईस्ट अँड वेस्ट विला म्हणून होतं, तिथे असायचं.
हां. हं.
ईस्ट अँड वेस्ट विलामध्ये मी काम केलं आहे टॅब्लोमध्ये वगैरे.
हं, हं, हं. अच्छा.
तिकडे लता मंगेशकरच्या इथे मी जाऊन बसायची प्रोग्राम बघायला.
हां.
पप्पा शोधत यायचे आणि तिथून मारून घरी न्यायचे.
<laughs> मग लताबाईंशी कधी अशी म्हणजे तेव्हा त्याही लहान असतील पण ओ हां, त्या पण फार अ, हां, हां.
खूप मार खाल्लाय पप्पांचा. नाही, तेव्हा आम्ही लहान होतो ग. शाळेतल्या शाळेतल्या त्यांचे लांब लांब केस असे त्यावेळेला पाहिलेले आहेत.
तर असे हो? तेव्हापासून. हं, हं, हं.
सगळी भावंड पाहिलेली आहेत ती.
हं, हं.